आपल्याला कोणते हे असे आर्टिस्ट पाहिजे तर मला वैद्य वैद्य कॉमेडी यांचं नाव आलं पुढे पण जिथं जिथं मी सांगितलं की या सासूच्या रोलला उशांना अडकरला घ्यायचा विचार अरे बापरे ओ नका घेऊ ते फार शिवराळ बाईराळ घेऊ नका असं सगळ्यांनी सांगितलं मी वैद्यनं म्हटलं वैद्य काय होय सगळं असं म्हणत <laughs> सवय नाही ना बोलायची तर म्हटलं हा म्हटलं काही ते सगळे का <laughs> म्हणतात <laughs> की बाबा त्यांना घेऊ नका पिक्चर कसं काय करणार शूट तुम्ही तर नाही नाही कोणाचं ऐकू नका बाकी कोण काय सांगते ते मी जबाबदार आहे त्याला मी गॅरंटी देतो ते काय आहे तिला लोक चिडवतात त्याची फार मायाळू आहे पण तिला चिडवतात ना मी चिडली की मी ती कोणाची नसते मग ती एकदम आउट ऑफ ह्याच्यात जाते तर तुम्ही घा गाव घाबरू नका त्यांना घ्या मी सांगतो म्हणून मी त्यांचं पुरुष नाटक बघायला शिवाजी मंदिरला गेलो हां आणि तिथं मी त्यांना भेटलो तर मी म्हटलं सगळी लोक असं असं तुमच्याबद्दल घेऊ नका फार शिवराळे बाय अजिबात हे करू नका तर ते त्यांनी शिवी देऊनच बोलल्या कोण बोलला तू आणि शिवी दिली आता <laughs> म्हटलं <laughs> काय <laughs> <laughs> नाही आता मी मुद्दामच बोलते कारण आता माझं वय झालाय मी कधी गचके <coughs> म्हणून त्याच्या आधी बोलून घेते आमच्या इंडस्ट्रीमध्ये कोणाचं जर चांगलं बोललं गेलं तर तो जो काय जळफळाट होतो त्यांचा आणि माझ्याबद्दल बोलतात पण त्या नालायक लोकांना तर मी नालायकही बोलते का मी जर वाईट असते मी जर कोणाला छळलं असतं त्यांना एवढी अक्कल नाही की आज या बाईची पंच्याहत्तर होऊन गेली तेव्हा काम चालू केलेलं ती अजूनही काम करते याचा अर्थ ती कोणाला त्रास देत नाही बरोबर करेक्ट लोकांना ज्यांना काम नाही बघा नुसत्या आषाढभूतपणे मला कोण बोलवेल मला कोण बोलवेल ओ मला बोलवाना मी तर ते पण करत नाही माझा कोणी पी आर नाही माझा कोणी मॅनेजर नाही मला हिंदीतही काम मिळतात मला मराठीतही काम मिळतात अजून मी काम करते रोजगार का लोक आणि मला एकच कळलं नाही नाही ना, मला एकच कळलं नाही ग मला बोलायला हे मिळत नाही कुठे ना। ना। एक्सप्लेनेशन देणं गरजेचं हे लोकांचं खूप झालं कधीच त्रास कोणाला देत नाही कधीच कधीच नाही कोणाला देत मी तर केवढी काम करते नाही नाही मी कोणाला देत नाही पण ज्यांना मला तेच लताबाईंनी मध्ये फोन केला मास्टर शेफच्या वेळी म्हणाले उषा तुला किती ते प्रेम करतात ग आपल्या मराठीत का नाही तर मी म्हटलं बाई मराठीत काम नाही मिळत मग उभ्या उभ्या तिकडे बसायचं आणि मग ती अशी आहे ती तशी आहे म्हणून सांगायचं आता सुद्धा मी एक ॲड केली पुण्याच्या ज्वेलरची तर तो मला म्हणाला उषा ताई तुम्ही काहीच मागितलं नाही माझ्याकडे म्हटलं था। मी मला भीक मागायला शिकवली नाही माझ्या आई वडिलांनी माझं काम करायचं आणि निघायचं पॅकअप म्हटलं की निघायचं मी थांबतही नाही तर मला म्हणे दोघं जण आहेत आमच्या पुण्यातले ते म्हणाले तिला घेऊ नको मी म्हटलं मी काम केलंय त्यांच्यावर म्हणाले नाही तरी ते बोलले म्हणजे मी नक्की मोठी झालेली आहे <laughs> मोठ्या माणसांबद्दल नेहमी पाठवून खूप बोलतात नरेंद्र मोदींना बोलतात पण तो माणूस काम करतो ते लक्ष देत नाही हाती वाले कुत्ते वाले आती देखता है क्या मला त्याच कधीच वाईट नाही वाटत मी अजूनही काम करते उद्याही जाणार तुम्हाला सीन अलकाचा आणि तुमचा म्हणजे तुम्ही खाष्ट सासू आणि सोजवळ सून सोशिक सून असा एखादा सीन जो तुम्हाला आता इथे सांगायचंय की अलकाला खूप असं विहिरीचा विहिरी ढकलण्याचं सीन की ज्या वेळेला ढकलायचंय आता हिला विहिरीमध्ये तुमची मजा मस्ती चालायची कि एकदम सिरियस नाही नाही आमच्या दोघींची मस्ती चालायची चा। पण मार म्हटलं नशिबॉन मध्ये ती माझी नात असते तिला माझा नाही हात उचलला जात मला तिने असं कधी मारलं नाहीये मला तर खरच सांगते की लेख चाललेली सासरला बाईनी खरंच माझे केस एवढे पाच मिनिट खरोखर ओढले होते की मी शॉर्ट संपल्यावर पाच मिनिटं रडत होते पण आहुनि मला कधीच असं भले तिचा अभिनय असेल नाही म्हणजे मला अजून आठवत तो शॉर्ट एस वैद्य स्वतः रडायला लागले की काय हे की मी जवळजवळ शंभर फूट बाईनी माझे फरफटत असे केस ओढून नेले होते अभिनय ने असतो की मला पहिलाच सिनेमा म्हणजे मा माझा अनु मला एवढं ती दुखत होतं की मी अक्षी ओक्षाबुक्षी रडत होते एस वैद्य सूर्यकांत लवंदे रडत होते म्हणजे मा कॅमेराच्या मागना की एवढंच तिने एवढं ओव्हर केलं पण कधी आहून नाही ना, ना सुहासिनी देशपांडे माझ्या सासू झालेल्या ना आशा लता तिघे कधी मला खरं हा सीन पाहिजे होता कुठला जो होता ना तो आणि तुझा तुमच्या दोघांचा सीत दूध दूधवाला येतो हां आणि आशाला त्या येतात आणि ते दूध सांडतं ह्याच्यामुळं हे गाणं ऐकत असतो तू घेता घेता सांडतं आणि ही मग येते आणि पुसत असते आणि तेवढ्यात आशाला त्याची एंट्री होते आणि ती बघते की हिने दूध सांडवलंय वगैरे तर हिला मारायचा सीन होता आणि सांगितलं होतं तिचे केस धरा माक्या फरपट घेऊन जा असा सीन आहे काय मग खालखाला जे मारलं ना ते माझ्यावर कट्टी वेळ पोडणार अहो हे झालं तुमचं बाहेर हा चित्रपट आहे महाराज तुम्ही हिला विहिरीत ढकलायचं जेव्हा होतं ना तेव्हा मी घाबरले होते खरं ती विहीर नव्हती ते नुसतं केलेलं होतं आणि खऱ्या विहिरीतला वेगळा होता ए हा डमी होते की होती मला माहिती नाही ती डमी होती डमी होती पण मला नाही ढकलता आलं तर ते म्हणाले नाही तू नुसतं असं कर खालीच पडणार होती मातीच होती तिकडे माती आणि गाद्या घातल्या नाही हो डेअरिंग मारायचं आणि आशा लतानी मारलं माहिती माहितीये का बरं का आशा लतांनी मारलं कसं हलकाला अरे काय आणि मग मी डबिंग मध्ये आवाज दिला तो खोटा वाटतो कारण चेहऱ्यावर काहीच नाही तिच्या ढकलण्याच्या तुमच्या दोघींचे असेही काही सीन आहेत की ज्यात तुम्ही त्यांना छळताय किंवा त्रास देताय बोलताय खूप त्यांच्याशी मग त्या वेळेला असं असतं ना की रियल हे नाहीये त्यामुळे आपल्याला हसायला येतं शॉर्ट किंवा असं काही मला कधी शूटिंग करताना फालतू हसू येत नाही आणि कोणी हसलं तर माझं डोकं फिरत कारण मी मध्ये एक पिक्चर करत होते किशोर भेळे त्यात एक मुलगी होती नवीन एका नटाचीच मुलगी होती तीन चार वेळा झालं मी मारायला जाते तिला बोलते आणि ती हसते दोन तीन वेळा म्हटलं नवीन आहे नवीन आहे म्हणून सोडलं पण ती तशीच करत होती मात्र मी ओरडली म्हटलं असं करू नको माझं सगळं जात अवसार आणलेलं असत तिच्या आईला पण मी सांगितलं म्हणाली बरं जात म्हटलं तुझ्या लेखीला मी ओरडले असत होत नाही हसू येत नाही मला मिळतात नाही हसू नाही किशोरताई तुमचे असे काही सीन आहे जे तुम्हाला म्हणतात ट्रॅक्टरचं तर तुम्ही सांगितलं पण इतरही तुम्ही त्या पूर्ण सिनेमात तुम्ही बिजलीच आहात म्हणजे जसं तुम्ही म्हणताय तसं त्यामुळे असेही काही बरेच सीन आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही एक स्टँड घेताय किंवा बोलताय अशा पद्धतीनं तर असे काही किस्से किंवा असे काही सीन जे सांगतात किंवा तुमच्या दोघांचे काही सीन जे तुम्हाला आता इथे सांगायचे आठवते काहीतरी अरे असं झालं होतं सीनपेक्षा ना ते सिच्युएशन खूप काय म्हणतात तसं डिफिकल्ट सिच्युएशन मध्ये आम्ही काम करायचो म्हणजे आज जसं छत्री पकडतात पण आम्ही उन्हातानात उभं राहून ते किती करपायचो आम्ही लिटरली आम्ही करपायचो काही चालू केलं की अकरा बाराच्या सुमाराला आम्ही जायचो बंद व्हायचं शूटिंग आणि मग उन्हा उतरली की परत चालू आहे मडक्यावर असं रुमाल ठेवतो ओला झाला की तोंडावर पर्यंत पूर्वी ते एसीचं कौतुक वॅरिटी व्हॅनचं कौतुक असं काही नव्हतं आणि आम्ही कष्ट घेतलेत खरंच खूप त्यामुळे ते स्टँड घेणं सिच्युएशनला खूप फोकस आमचा डायलॉगवर असायचा खूप फोकस परफॉर्मन्सवर असायचा मग इतर गोष्टींना आम्ही भाव पण नाही द्यायचो की अरे आम्ही दमलोय आम्हाला ऊन लागते बिचारही यायचे नाही ते त्यावेळेस त्या कॅरेक्टरमध्ये आम्ही कळले उतरायचो मेकअप पण पण एकच होता मेकअप पण एक हेअर हो, ड्रेसर एक युनिट हो, हो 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 एक एक हो। दोन असा आणि आम्ही ते शेअर करायचो आणि लिटरली एका नंतर मेकअप रूम पण बाहेर बसायचं बाहेर बसायचो आम्हीच नाही इव्हन चेंजिंग वगैरे जर आउटडोअर वगैरे असेल तर चेंजिंग रूम वगैरे काहीच नसायचं असे पडदे पकडायचे त्याच्या मागे आम्ही चेंज वगैरे करायचो तर ही सिच्युएशन खूप डिफिकल्ट होती बाकी एज अ परफॉर्मर तुम्हाला तुमच्या परफॉर्मन्सवरती तुम्हाला, तुम्हाला फोकस आहे mm -hmm. या सगळ्या गोष्टी अगदी काही uh, म्हणतात तसं नगण्य आहेत mm -hmm. <laughs> मला इथे कॉल कधी तुमचा सीन शेवटचा जो आहे मला वाटतं जेव्हा वडील तुम्ही शरणावर असता आणि वडील येतात म्हणजे आपले विक्रम सर येतात आणि मग ते त्यांचं जे कपडा असतो त्यांना ते आठवतं आणि मग ते कपडा तुमच्या खरं तो खूप खर खर इमोशनल सीन आहे म्हणजे ज्या पद्धतीनं म्हणजे संपूर्ण आयुष्य त्या मुलीला बापाने बघितलेलंही नसतं किंवा खूप तिचा तिरस्कार केला असून अचानक एक असा क्षण येतो की ती जाते आणि त्यानंतर ती उपरती त्यांना होते की आपल्या मुली साडीचा करताना ते इमोशन आणि अर्थात असतो एक्झॅक्टली कसा शूट केला आणि काय त्याविषयी ऐकायला आवडेल तुमच्याकडनं मी तर मी तर मेलेलेच होते त्यामुळे मला अभिनयाचा प्रश्नच नव्हता नाही <laughs> एक्सपिरियन्स मला नंतर माहेरच्या साडीनंतर अलका कुबल पाहिजे तिचा छळ झाला पाहिजे आणि ती तिरडीवर झोपली पाहिजे <laughs> हे नंतर झालं सगळं हो हो म्हणजे स्टोरी अशीच जुळवून आणायची की हे सगळं झालं पाहिजे